दादा पण दादा पण नैतिक नैतिक जबाब- जबाबदारी पाहून दादा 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 पण नैतिक जबाबदारी पाहून अ, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं वाटत नाही का दादा?
त्या त्याबद्दल मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडं नुसते आरोप
अरे हात खाली घे ना तू.
हे सागर मोबाईल
करण्यापेक्षा तुमच्याकडं असणारे पुरावे त्या एस आय टीला द्या, सी आय डीला द्या, न्याय ज्यांच्या न्यायव्यवस्थेखाली ती इन्क्वायरी होती त्यांना द्या.
सॉरी.
कारण आपल्याला माहिती आहे की पुराव्याशिवाय कुणावरही आरोप करणं हे
ए पुरोहित, आजपर्यंत अनेक मंत्र्यांना आरोप झाले, त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा दिला, तो विचारतो परत.
तेच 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 विचारायचं मला.
कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले आहे.
शंभर दिवसात
त्याबद्दल माझी आणि बावनकुळे साहेबांशी पण चर्चा झालेली आहे, माझी आणि देवेंद्रजींशी पण चर्चा झाली.
बाला थोडं मागे, बाला बाला बाला.
दादा, शंभर दिवसामध्ये मुख्यमंत्री म्हणतात की जे मी काम केलं असं तुम्हाला रिझल्ट असा प्रगती पुस्तक दिलं आणि सात कलमी कार्यक्रम वापरला.
दादा, सुरेश धस यांच्यावरती कारवाई होत नाहीये पक्षातर्फे.
धनंजय मुंडे बाबतीत शंभर दिवसामध्ये रिझल्ट येईल का?
आ- आणि दादा
त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या इन्क्वायऱ्या आहेत. तिघही इन्क्वायरी, तिन्ही एजन्सीज फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करतायत, कारण उद्याच्याला ते रिपोर्ट देत असताना
तू राव
अरे.
त्याच्यामध्ये काही तफावत दिसली तर त्या प्रत्येकाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं फार बारीकपणे ह्याचा तपास चाललेला आहे. आपण काळजी करू नका, तुम्हाला जेवढी काळजी आहे तेवढीच काळजी आम्हाला पण आहे. आम्ही पण असं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असल्या घटना खपवून घेणार नाही आणि आज आमच्या सरकारमध्ये आम्ही असल्यामुळं आमची जबाबदारी याच्यात जास्त आहे.
थांब, मला एक विचारू द्या, एक विचारू द्या मला. कुठला कुठला विचारणार एक तोच विचारायचा मला.
आम्ही याच्यात राजकारण पण आणून देणार नाही आणि आम्ही याच्यामध्ये कुणालाही पाठी.